नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्टँडर्ड नाईनचा practice set four point four याचे क्वेश्चन नंबर थ्रीचा सब क्वेश्चन टूपासून पुढे घेणार आहोत. मागच्या पार्टमध्ये आपण थ्रीचा सब क्वेश्चन वनपर्यंत घेतलेले आहेत. तर याचा सेकंड क्वेश्चन आहे, if x upon three x minus y minus z equal to y upon three y minus z minus x equal to z upon three z minus x minus y and x plus y plus z is not equal to zero, then show that the value of each ratio is equal to one. तर आपल्याला प्रत्येक रेशोची व्हॅल्यू वन ही शो करायची आहे. तर आपल्याला गिवन काय आहे? Given equal to x upon three x minus y minus z equal to ते y upon three y minus z minus x equal to z upon three z minus x minus y. <clears throat> ठीक आहे. मग आता आपण याचा प्रत्येक जो ए रेशो आहे तो आपण के मानून घेऊया. Let each ratio is equal to k. Is equal to k. Okay, therefore k is equal to x upon three x minus y minus z equal to y upon three y minus z minus x equal to z upon three z minus x minus y. आता या सर्वांचे आपण काय करून घेऊया, प्लस, म्हणजे बाय थेरम ऑन इक्वल रेशोनुसार के इक्वल टू, आता हे जे आहेत यांचे आपण plus x plus y plus z upon three x minus y minus z plus three y minus x minus z minus x plus three z minus x minus y equals to काय येईल मग याचं x plus y plus z upon x plus y plus z is equal to one. मग इथे येईल therefore each ratio Is equals to y. समजलं? थर्ड नंबरचा क्वेश्चन आहे, if a x plus b y upon x plus y equal to b x plus a z upon x plus z equal to a y plus b z upon y plus z and x plus y plus z is not equal to zero, then show that a plus b upon two. तर आता याच्यासोबत जर आपण क्रिया केली तर आपल्याला काय शो करायचं आहे? A plus b upon two. तर मग घेऊया, let each ratio is k is equals to k. Therefore k is equal to ax plus by upon x plus y is equal to bx plus az upon x plus z equal to ay plus bz upon y plus z. ठीक आहे, आता आपण याला काय करूया, बाय थेरम ऑफ इक्वल रेशोनुसार मांडून घेऊया. By of equal ratio k is equal to ax plus by plus bx plus az. हे आपण जे आहे हे सर्व प्लसमध्ये घेऊन घेऊया. A Z plus A Y plus B Z, ठीक आहे, अपॉन आता हे सर्व आपण प्लसमध्ये घेऊया, x plus y plus x plus z plus y plus z. ठीक आहे, मग इथे येईल हे आपण काय करूया, एच्या टर्मवाले जे आहेत व्हेरिएबल्स ते पुढे लिहून घेऊया. A x plus A y plus A Z, okay, सिक्वेन्सनुसार plus आता इथे B x plus B y plus B Z, okay, आहेत सर्व टर्म. आणि आता आपण आता एक्स काय येते, x plus x two x, इथे पण वाय टू टाइम्स आला म्हणून two y plus z two time आला म्हणून टू झेड. ओके, त्यांची आपण प्लस करून घेतलेली आहे. आता इथून आपला हा टू कॉमन निघेल, इथून आपला ए कॉमन निघेल आणि इथून बी कॉमन निघेल. मग कसं, कारण इथे ए आलेला आहे, A plus x plus y plus z, म्हणजे एने याला मल्टिप्लाय केला तर ए एक्स येईल, एने वायला मल्टिप्लाय केला तर ए वाय येईल. ओके, म्हणून आपण हा ब्रॅकेटच्या बाहेर कॉमन काढून घेतला आहे. त्याच पद्धतीने इथे देखील बी आपल्याला कॉमन काढून घ्यायचा आहे. B is into x plus y plus z upon, आता इथे पण टू आपल्याला कॉमन काढायचं आहे, two plus two into X plus Y plus Z. Okay, म्हणजे two into X two X, two into Y two Y येईल, two into Z two Z येईल. ओके, या अशा पद्धतीने मांडून घ्यायचं आहे. नंतर मग आता आपण काय करूया, ही टर्म कॉमन आहे तर ती वन टाईम घेऊया. X plus Y plus Z आणि ए प्लस बी येईल, ए प्लस बी येईल. ओके, आलं लक्षात? आता इथे डिवायडेड बाय, आता ही टर्म जी आहे इथे हा टू घेऊया, ॲज it is येईल ही टर्म. ठीक आहे, मग आता न्यू न्यूमिरेटर आणि डिनॉमिनेटरला सेम टर्म असल्यावर ह्या काय होतील, कॅन्सल होऊन जातील दोघं पण. मग आपल्याकडे राहतं काय, A plus B bracket two. Okay, आलं लक्षात? मग इथे येईल therefore each ratio is equals to A plus B upon two. समजलं सर्वांना? फोर्थ नंबरचं एक्झाम्पल आहे, if Y plus Z upon A equal to Z plus X upon B equal to X plus Y upon C, then show that X upon B plus C minus A equal to Y upon C plus A minus B equal to Z upon A plus B minus C. ठीक आहे, तर आता आपण इथे घेऊया let each ratio equals to K. आता आपल्याला इथे काय करायचं आहे, पुढे बघूया आपण. के इक्वल टू, आता आपण के आहे ते आपण या सर्व व्हेरिएबल्स मांडून घेऊया. Y plus Z upon A equal to Z plus X upon B equal to X plus Y upon C. Okay, आता इथे आपण वापरूया by theorem of equal ratio. ठीक आहे, मग इथे केनुसार आता आपल्याला फर्स्टची टर्म आपल्याला शो that करायची. इथे इथे एची जी टर्म आहे ती आपल्याला काय पाहिजे, मायनसमध्ये पाहिजे, म्हणून आपण मांडताना इथे या थेरमनुसार Z plus X plus X plus Y, म्हणजे आधी आपण बी आणि सीची टर्म घेऊया, then ही जी टर्म आहे ती मायनसमध्ये घेऊया, minus Y plus Z upon upon काय पाहिजे आपल्याला इथे B plus C plus C minus A, B plus C minus A. ठीक आहे, मग इथे काय होईल, इथे झेड हा ॲज it is येईल, एक्स हा टू टाईम आला आहे म्हणून इथे टू एक्स येईल, प्लस हा वाय येईल, आपण याला ब्रॅकेटच्या बाहेर करून घेऊ. हा मायनस वाय आणि मायनस इथे झेड येईल. ठीक आहे, हे प्लस मायनसचं साईन मायनस येतो आणि हे B plus C minus A. आलं लक्षात? आता आपण यातून हा minus Z plus Z cut होऊन जाईल, हा plus y minus y cut होऊन जाईल. मग याचं आपल्याला येतं two x upon B plus C minus A. हे झालं आपलं फर्स्ट इक्वेशन. आलं लक्षात? आता आपल्याला सेकंड फाइंड आउट करायचं आहे. मग K is equal to x plus y. आता आपल्याला इथे मायनस काय पाहिजे आहे? बी. मग आपण ही जी टर्म आहे Z my Z plus x upon B, ही आपण या इथे जसं आपण हे घेतलं आहे एची टर्म मायनसमध्ये, तशी आपण बीची टर्म इथे मायनसमध्ये घेऊया. मग x plus y plus y plus Z minus Z plus x. Okay, आणि बीच्या खाली काय आहे? C plus A minus B, C plus A minus B, <coughs> sorry B equals to. आता इथे काय आहे? एक्स ॲज it is येईल, इथे प्लस टू वाय आहे, इथे टू वाय येईल, plus Z minus Z minus x येईल. आता हा minus x plus x cut होईल, हा minus Z plus Z cut होईल, इथे फक्त टू वाय उरणार आहे. मग हे लिहून घ्यायचे two y upon C plus A minus B. हे झालं आपलं इक्वेशन नंबर टू. आता थर्ड जे आहे K is equals to y plus Z plus Z plus x minus x plus y upon A plus B minus C equals to y plus इथे हे two Z two Z plus x minus x minus y, इथे येईल A plus B minus C. आता हा plus x minus x cut झाला, हा minus y plus y cut झाला, मग इथे येईल two Z upon A plus B minus C आला. ओके, हे झालं इक्वेशन नंबर आपलं तीन आलं. मग आता आपण इथे घेऊया therefore from first, second and third इथे मांडून घेऊया. K is equals to two x plus b plus c minus a equal to two y upon c plus a minus b equal to two z upon a plus b minus c. बघा, इथे two x upon b plus c minus a equal to two y upon c plus a minus b equal to two z upon a plus b minus c हे आलेलं आहे. पण आता इथून आपल्याला हा टू कट करावा लागेल, तर याला आपण काय करूया, वन बाय टूने मल्टिप्लाय करूया. इथे multiply by one by two, इथे येईल multiply by one by two. Okay, मग हा टू वन जा टू, हा टू वन जा टू, असा हा टू इथून कट होऊन जाईल. टू वन जा टू, टू वन जा टू. आणि मग खाली आपला इच रेशो काय राहतो, x upon b plus c minus a equal to y upon c plus a minus b equal to two z upon a plus b minus c. Fifth नंबरचं एक्झाम्पल आहे, if three x minus five x upon five z plus three x three y equals to x plus five z upon y plus five x equal to y minus z upon x minus z, then show that every ratio equal to x upon y. ठीक आहे, तर मग आता आपण इथे काय करूया, सोल्युशनमध्ये three x minus five y upon five z plus three y equal to x plus five z आणि वाय मायनस फाईव्ह एक्स. तर इथे पण आता आपण काय करूया, फाईव्हने इथे पण मल्टिप्लाय करून घेऊया, y plus z y minus z आणि five x minus z. Okay, मग इथे म्हणजे let each ratio is equals to k. मग इथे काय येईल, k is equals to three x minus five y upon five z plus three y equal to x plus five z y plus five x equal to five y minus five z. इथे पण five x minus five z येईल. ओके, मग आता आपण याला काय करूया, बाय थेरम ऑफ इक्वल रेशोनुसार मांडून घेऊया. By theorem of equal ratio k is equals to three x minus five y plus x Plus five z plus five y minus five z upon five z plus three y plus y plus five x plus five x minus five z. आता ज्या सेम टर्म्स आहेत त्या काय होऊन जातील? कॅन्सल, बट साईन डिफरंट ज्यांचे असतील ते कॅन्सल होतील. आता इथे मायनस फाईव्ह वाय आहे, इथे प्लस फाईव्ह आहे, इथे प्लस फाय झेड आहे, इथे मायनस फाय झेड आहे, इथे प्लस फाय झेड आहे, इथे मायनस फाय झेड आहे, इथे प्लस फाय एक्स आहे, इथेही सॉरी इथे मायनस फाय एक्स आहे आणि इथे प्लस फाय एक्स आहे, हे कट होतील. मग इथे थ्री एक्स प्लस एक्स उरला आहे आणि इथे थ्री वाय प्लस न्यूमरेटर डिनॉमिनेटरला सेम व्हॅल्यू असल्यावरती ती कट होऊन जाते. Therefore k is equal to x upon y. मग इथे येईल therefore each ratio is equal to x upon y. बघा फोर नंबरचं एक्झाम्पल आहे. First sixteen x square minus twenty x plus nine upon eight x square plus twelve x plus twenty one equal to four x minus five two x plus three. ठीक आहे. आता इथे let each ratio is equals to k, k k equal to sixteen x square minus twenty x plus nine upon eight x square plus twelve x plus twenty one equal to four x upon four x, ते फोर एक्स मायनस फाय ते टू एक्स प्लस थ्री. आता आपण मागच्या प्रॅक्टिस सेटमध्ये बघितलं होतं फोर हा आपण इथे कॉमन का घेतला आहे, तर याने काय होतं आहे या सर्वांना डिवाइड होतं आहे. ट्वेल्वला होतं आहे, एटला होतं आहे, सिक्स्टीनला होतं आहे, ट्वेंटी एक्सला, म्हणजे ज्याच्यासोबत व्हेरिएबल आहेत त्या सर्व नंबर्सला फोरने डिवाइड होत आहे. ठीक आहे. आता इथे घेऊया by theorem of equal ratio, ते sixteen x square minus twenty x plus nine minus आता फोर फोर जा सिक्स्टीन एक्स स्क्वेअर येईल आणि फोर एक्स प्लस फाय किती येतात ट्वेंटी एक्स येईल. Okay, divided by eight x square minus twelve plus twelve x plus twenty one. मग इथे येईल minus Four into two eight x square आणि फोर इंटू थ्री किती येतात हे ट्वेल्व एक्स. आपल्याला ही सेम टर्म मिळाली आहे इथे. आलं लक्षात? आता हे ब्रॅकेट्स काढून घेऊया. X x square sixteen x square minus twenty x plus nine minus sixteen x square plus twenty x. हे मायनस हे मायनस इथे प्लस येईल. Upon eight x square plus twelve x plus twenty one minus eight x square minus twelve x. हा प्लस मायनस इथे मायनस येईल. ओके, आता इथून हा plus twenty x minus twenty x cut झाला, minus sixteen x square plus sixteen x square हा कॅन्सल झाला. इथेही हा plus eight x square minus eight x square, हा प्लस ट्वेल्व एक्स स्क्वेअर हा minus twelve x square cut झाला. इथे फक्त नाईन अपॉन ट्वेंटी वन ही व्हॅल्यू उरते. मग आता आपण याचा जर रूट घेतला तर k is equal to three upon seven. Root म्हणजे सॉरी आपण याला थ्रीने डिवाइड होतो, थ्री थ्री जा नाईन आणि थ्री सेवन जा ट्वेंटी वन येतो, रूट नाही येतो. Three upon seven equal to four x. आता ही टर्म जी आहे ती घ्यायची आपण four x minus five upon two x plus three equal to therefore k is each ratio. Okay, समजलं आहे सगळ्यांना? इथे आपण क्रॉस मल्टिप्लिकेशन करून घेतलं आहे, three into two x plus three seven into four x minus five. तर मग मल्टिप्लाय केल्यावर ह्या व्हॅल्यूज येतात. आपण व्हेरिएबलवाल्या व्हॅल्यूज ह्या साईडला घेतल्या आहे, विदाऊट व्हेरिएबलवाल्या ह्या आल्या. मग याच्यातून मायनस केल्यावर मायनस ट्वेंटी टू एक्स येतात आणि इक्वल टू फोर्टी फोर येतात. इथे पण हे मायनस येतात. मग आता आपण एक्सची value x equal to minus forty four divided by minus twenty two. Mug twenty two one जा twenty two, twenty two two जा two, x equal to two. आपल्याला ही व्हॅल्यू इथे मिळालेली आहे. समजलं सर्वांना? सेकंड नंबरचं एक्झाम्पल आहे five y square plus forty y minus twelve upon five y plus ten y square minus four equal to y plus eight one plus two y. Okay, आता इथं पण आपण काय घेऊया, let each ratio equals to k. K is equals to five y square plus fourteen y minus twelve. Ten y square स्क्वेअरवाला आपण आधी घेऊन घेऊया, then हा five y minus four equals to, आता ह्या दोघी ज्या टर्म आहेत याला फायने डिवाइड होतोय, म्हणजे इथे आपण या टर्मसोबत फाईव्ह हा कॉमन घेऊ शकतो. Five y, y plus eight Five y one plus two y. Okay, आता आपण ही टर्म काय करूया, सेपरेट करून घेऊया. Five y square plus forty y minus twelve upon twelve y square plus five y minus four equal to ते फाईव्ह वाय स्क्वेअर येईल, फाईव्ह एटचा फोर्टी वाय, इथे फाईव्ह वाय येईल minus sorry plus five two जा टेन वाय स्क्वेअर येईल. आली आपली टर्म. ठीक आहे, आता by theorem of equal ratio, okay, इथे येईल five y square plus forty y minus twelve minus five y square plus forty y, ten y square plus five y minus four. आणि आपण हा आधी टेन इथे घेऊया, ten y square plus five y. Okay, आता आपण यांना ब्रॅकेटच्या बाहेर काढून घेऊया. सॉरी, मायनस प्लस, इथे मायनसच येईल आणि इथे देखील हा मायनसच आहे फाईव्ह. आता हा plus five y minus five y cut झाला, plus forty y minus forty y cut झाला, हा प्लस फाईव्ह वाय स्क्वेअर हा मायनस वाय स्क्वेअर कट झाला, हा plus ten y square minus ten y square cut झाला. मग इथे उरतं minus twelve upon minus four, four one जा फोर, फोर थ्री जा ट्वेल्व, इथे थ्री येतो. मग आपण इथे थ्री घेऊया, equal to y plus eight upon one plus two y. ठीक आहे, ही टर्म उरते. मग इथे therefore k is equal to each ratio. Okay, मग हा इथे काय होईल, मल्टिप्लाय होईल. मग इथे थ्री वन जा थ्री, मी एक स्टेप एक एक्स्ट्रा वाढवून घेते.
ते थ्री वन जा थ्री आणि थ्री टू जा six y equal to y plus eight. Therefore six y minus y, हा वाय इकडे येतो, मायनस होतो, इक्वल टू एट हा मायनस थ्री, इकडे जाताना हा थ्री मायनस होतो. मग ॲन्सर येतं आपल्याला five y equals to five. Therefore y is equal to five upon five. Five one जा फाय, फाय वन जा five, y is equals to one. हे आपले ॲन्सर आलं. ठीक आहे, समजलं सर्वांना? अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा. Thank you.